कथित रील स्टार सुरेंद्र पाटील याच्यावर बलात्काराचा गुन्हा मानपाडा पोलीस ठाण्यात दाखल. सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी डोंबिवली ऑफिसमध्ये कामासाठी कागदपत्र घेऊन बोलावून तुला एअरलाइन्समध्ये कामाला लावतो हे सांगून गन दाखवून सुरेंद्र पाटील यांनी बलात्कार केल्याचा आरोप एका तरुणीने केला. इंस्टाग्रामवरून ओळख करून मला एअरपोर्टवर जॉब लावतो असं सांगून त्याच्या कार्यालयात बोलवून मी सांगेन तसे ऐकले नाहीस तर तुझ्या आईवडिलांना मारून टाकीन अशी धमकी देऊन माझ्याशी जबरदस्तीने शारीरिक संबंध केले. एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी तुझे माझ्यासोबत सेक्स करतानाचे व्हिडिओ व्हायरल करेन अशी धमकी देऊन सुरेंद्र पाटील याने माझ्यासोबत डोंबिवली येथील ऑफिसवरील रूममध्ये जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला व अंगावर हात फिरवत असताना मी त्यांना सेक्स करण्यात नकार दिला असल्यामुळे त्यांनी मला माझे केस पकडून हाताने मारहाण केली. तरी देखील मी सेक्स करण्यास नकार देत असल्यामुळे त्यांनी माझ्यावर चैन चोरीचा आळ घालण्याचा प्रयत्न केला व माझे पूर्ण कपडे काढून माझी झडती घेतली. त्यानंतर लिफ्टने खाली उतरून त्यांचे ऑफिसमधून बाहेर जात असताना त्यांच्या ड्रायव्हरने पुन्हा माझे कपडे काढून झडती घेऊन माझ्या स्त्री मनास लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य केले. म्हणून कथित रील स्टार सुरेंद्र पाटील डोंबिवली येथील राहणारा यांनी तरुणीवर बलात्कार केल्याचा गुन्हा मानपाडा पोलीस ठाण्यात दाखल झाला असून पोलिसांनी तपास सुरू केला आहे. या रील स्टारने यापूर्वी अनेक कारनामे केले असून मानपाडा पोलीस ठाण्यामध्ये पोलिसांच्या खुर्चीत बसून हातात रिव्हॉल्वर घेऊन रील बनवली होती. ती मागच्या काही काळामध्ये प्रचंड व्हायरल होऊन गुन्हा दाखल देखील झाला होता. त्यासोबतच चाळीस लाखांची लूट, अवैध बंदूक वापरणे याचा गुन्हा मानपाडा पोलीस ठाण्यात दाखल झाला होता. ड्रायव्हर आणि दोघांच्या विरोधात कायदेशीर तक्रार करण्याची मागणी तरुणीने केली आहे. असा गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. Sharad Shinde, Aadiraj media, Dombivli.